लक्ष्मण हाकेंचा प्रश्न जरी नसला तर लक्ष्मण हाकेंची भूमिका स्पष्ट आहे. ज्या वंचित बहुजन आघाडीने ओबीसीची डायरेक्ट भूमिका घेतली, डायरेक्ट त्यासाठी मोर्चे काढले, त्या बाळासाहेबांचं मी परत एकदा जाहीररित्या आभार व्यक्त करतो की महाराष्ट्रामधला एकही पक्ष ओबीसीची बाजू घेत नव्हता. आता उरला प्रश्न बसपाच्या स्टेजवर. अरे एक माणूस भाजपच्या माणसांना लक्ष्मण हाकेंनी तिथं सभा घेऊ नये असं वाटत होतं. भाजपच्या माणसांना तिथल्या असं वाटत होतं की लक्ष्मण हाके सर आम्ही इथं निवडणूक लढतोय, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, पण त्यांच्या बॅनरवर मात्र लक्ष्मण हाकेचा फोटो येऊ शकत नव्हता. ज्या काळूराम चौधरींनी तिथं मतं मागायला जात असताना लक्ष्मण हाकेचा फोटो वापरला, ज्या काळूराम चौधरींनी त्यांना असं वाटलं की लक्ष्मण हाकेने जर इथं नारळ फोडला तर इथं बहुजनांचं एक क्रांती इथं घडू शकते, त्या काळूराम चौधरींना त्याचा पक्ष बघत बसणार नाही. कारण त्याचा पक्ष जरी असला तरी तो पक्ष सामाजिक न्यायासाठी लढणारा पक्ष आहे. ही भूमिका आहे, महामानव काशीरामजींचा पक्ष आहे. या गावगाड्यातल्या विस्थापित लोकांना प्रस्थापित ठिकाणी किंवा सत्तेच्या चाव्या या लोकांपर्यंत आणून पोहोचवणाऱ्या महामानव काशीरामजींचा पक्ष आहे. त्यामुळे मी वेगळ्या तरी प्रस्थापितांच्या कारखानदारांच्या व्यासपीठावर तरी गेलो नाही. मी गेलो ते चळवळीत लढणाऱ्या खमक्या माणसांच्या, फाटक्या पण नेटक्या माणसांना लढतायत ना, त्यांच्या हिमतीला दाद देण्यासाठी मी तिथं गेलोय, जात राहणार. पण भविष्यात भविष्यात ओबीसी बहुजन समन्वय समिती, ओबीसी बहुजन फ्रंट, ओबीसी बहुजन आघाडी जर महाराष्ट्रामध्ये आम्ही येऊ घातलेल्या एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जर उभी करू शकलो तर इथल्या कारखानदारांच्या, वतनदारांच्या, जागीरदारांच्या आणि प्रस्थापित पक्षांच्या गडीला आपण सुरुंग लावू शकतो. एवढी उमेद मी इथल्या संविधानाच्या जोरावर, फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या जोरावर, तुमच्या आमच्या लाख मोलाच्या मतदारांच्या जोरावर मी इथल्या ओबीसींना सत्तेचं स्वप्न, सत्तेचा सोपान त्याची आशा मी तुम्हाला दाखवू शकतो.